उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पुण्यातल्या फुलेवाडा इथे आत्मक्लेश आंदोलनाला बसलेल्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची भेट घेतली. Ajit Pawar यांनी यावेळी त्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. आपण सरकारचे प्रतिनिधी म्हणून आलो असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभेत महायुतीचा झालेला पराभव आम्ही मान्य केला आणि गेल्या 5 महिन्यात लोकाभिमुख योजनांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलो, यामुळे जनतेचा कौल बदलला, हा जनतेचा कौल आपण मान्य केला पाहिजे असं त्यांनी म्हटलं.
जनतेचा कौल आहे. जनता म्हणतच होती की लोकसभेला ताईंना, विधानसभेला दादाला. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी गावं मला मायनस केली होती ते सगळे प्लस गेले आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही गेला पाहिजे. आता जनतेचा 5 महिन्यात कौल बदलला, त्याला आम्ही काय करणार? 4:30च्या पुढं 5च्या पुढं लोक तिथं रांगेत आले, ते आतमध्ये घेतल्यानंतर सकाळी माझ्या इथं सकाळी 7 ते 9 मतदान झालं तर 5% आणि संध्याकाळी 5 ते दिवस म्हणजे सगळे मतदान संपेपर्यंत त्यावेळेस मतदानाची टक्केवारी एकदम 15% वाढली. त्याला आमचा काय दोष आहे? मतदारांनी कधी लाईनीत यायचं आणि कधी मतदान करायचं आम्ही विनंती करत होतो. मी पण.
जनतेसाठी जर योजना आणल्या तर त्यात प्रलोभन कुठे दिलं असा प्रश्न करत काँग्रेसचं सरकार असलेल्या कर्नाटक, आपचं सरकार असलेल्या नवी दिल्लीतही जनतेसाठी अशा प्रकारच्या योजना आणल्या गेल्या, मग ते प्रलोभन झालं का असा प्रश्नही Ajit Pawar यांनी उपस्थित केला. काही मुद्दे निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतात, त्याबाबत बोलण्याचा किंवा निर्णय घेण्याचा सरकारला अधिकार नाही असंही ते म्हणाले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानात इतका फरक कसा असा प्रश्न करत विधानसभा निवडणुकीत EVMमध्ये घोटाळा झाला आहे असा आरोप बाबा आढाव यांनी केला आहे. या विरोधात गेल्या 3 दिवसांपासून ते आत्मक्लेश आंदोलनाला बसले आहेत. सरकारनं या निवडणुकीत योजनांच्या माध्यमातून प्रलोभनं दाखवली असा आरोपही बाबा आढाव यांनी केला आहे. या विधानसभा निवडणुकीत झालेला सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या आधी कधीही पाहायला मिळाला नव्हता अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी केली आहे. यामुळे लोकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे असं शरद पवार म्हणाले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लोकशाहीवर आघात करणारा आहे असा आरोपही त्यांनी केला. पुण्यात आत्मक्लेश आंदोलन करत असलेल्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची आज भेट घेतल्यानंतर शरद पवार माध्यमांशी बोलत होते. निवडणूक आयोगानं दिलेली मतदानाची आकडेवारी धक्कादायक आहे असं सांगत निवडणूक यंत्रणा सरकारनं हातात घेतली असल्याचा आरोपही शरद पवार यांनी यावेळी केला.
महाराष्ट्राच्या विधानसभा निकालांवर हरलेल्यांचाच काय, जिंकलेल्यांचाही विश्वास नाही असं सांगत या निवडणूक घोटाळ्याविरोधात बाबा आढाव यांनी केलेलं आंदोलन म्हणजे ठिणगी आहे असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज पुण्यात बाबा आढाव यांची भेट घेतली. या ठिणगीतून आंदोलनाचा वणवा पेटेल असं ते म्हणाले. महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे आंदोलन पुढे नेतील असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. योजनांच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांनी मतदार खरेदी केले असा आरोप त्यांनी केला. वाढीव टक्केवारी आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र दोघांमध्येही घोटाळा झाल्याचा आरोपही उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला.